नमस्कार, Ayodhya's Kitchen मध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज आपण एकदम अशी मऊ लुसलुशीत भाकरी बनवणार आहोत, तर नक्कीच बघा, एकदम मऊ लुसलुशीत भाकरी. ज्वारीचं पीठ घेतलंय चाळून, एकदम असं जाड पण नाही बारीक पण नाही, मीडियम दळून आणायचं पिठाला. थोडं थोडं पाणी टाकून चांगलं पीठ मळून घ्यायचं. छान पीठ मळून घ्यायचं आणि गोळा करून घ्यायचा. पीठ मळला चांगला की मग छान लागते भाकरी खायला. असं पीठ घ्यायचं, खाली असं भुरभुरायचं आणि भाकरी थापून घेऊया. इथे एक हाताने थोडी थापून घ्यायची आधी आणि नंतर दोन्ही हाताने थापून घ्यायची, कारण चांगली भाकर एकदम बरोबर गोल होते चांगली दोन हाताने थापल्यावरती. तवा तापत ठेवलेला, अशा पद्धतीने भाकरी थापून घेतल्यावर तव्यावर टाकून घ्यायची. तव्यावर भाकरी टाकून घेतल्यानंतर लगेचच पाणी लावून घ्यायचं. पाणी जर नाही लवकर लावलं तर ती भाकरी फुगत पण नाही आणि मऊ पण होत नाही. अशी भाकर खालून चांगली भाजली की पलटी करून घ्यायची. अशा पद्धतीने भाकरी बनवल्यावरती एकदम टम्म फुगते आणि मऊ लुसलुशीत होते. तुम्ही पण अशाच पद्धतीने भाकरी बनवा, तुमची पण एवढी मऊ आणि टम्म फुगणारी भाकरी बनेल. एका ताईची मला रिक्वेस्ट होती की माझी भाकरी कडक बनते, मऊ बनत नाही, तुम्ही भाकरीची रेसिपी टाका. तर अशा पद्धतीने भाकरी बनवली तर नक्कीच मऊ होईल, कडक होणार नाही आणि गरम पाणी करायची गरज नाही, उकड घ्यायची गरज नाही. थंड पाण्याची भाकरी एकदम मऊ लुसलुशीत, बघा किती मऊ आहे, एकदम सॉफ्ट. अशा प्रकारे मऊ लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र भाकरी आपण ऑफिसला पण घेऊन जाऊ शकतो. तर नक्कीच तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.